नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हालोंडी या गावी पंचगंगा नदीला आलेल्या महापुराचे पाणी येत असते. 2005, 2019 आणि त्यानंतर 2021ला अक्षरशः महापुराच्या पाण्याने संपूर्ण गावाला वेढा घातला होता. गावातील सर्वच कुटुंबांना काही दिवस स्थलांतर व्हावे लागले होते. यावर्षीही पंचगंगा नदीला आलेल्या महापुराचे पाणी जिल्हा परिषद मराठी शाळा परिसर, बौद्ध समाज परिसर या ठिकाणी आले असून अनेक कुटुंबांना प्रापंचिक साहित्य, जनावरांच्या सह स्थलांतर व्हावे लागले आहे. महापुराच्या पाण्यामुळे घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून घरांची पडझड सुरू झाली आहे. 2021 साली आलेल्या महापुराच्या दरम्यान अनेक लोकप्रतिनिधी, प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी यांनी भेट देऊन पूरबाधित कुटुंबियांना वारंवार होणाऱ्या महापुराच्या संकटातून बाहेर पडण्यासाठी पुनर्वसनाची तयारी केली होती. पूरग्रस्त सर्वच कुटुंबियांनी प्रशासन ज्या ठिकाणी जागा देईल त्या ठिकाणी जाऊन राहण्याची तयारी दर्शवली होती, पण प्रशासनाने या कुटुंबांना गाव सुचवण्याचे आवाहन केले होते. यामुळे या कुटुंबांच्या मधून तीव्र संताप निर्माण झाला होता. पूरबाधित कुटुंबाने प्रशासनाने सुचवलेल्या गावात जाऊन राहण्याची पुन्हा तयारी केली असून प्रशासनाने याची तात्काळ दखल घ्यावी अशी विनंती नागरिकांच्यातून होत आहे.
माझं नाव शुभम धनवडे, मी हालोंडीचा रहिवासी आहे. आपल्या इथं 2005 पासून आजचा हे चौथा पूर आहे. चौथा पूर असल्यामुळं आपल्याला इथं जी जनावर आहेत, त्यानंतर आपल्या घरात जे वयस्कर लोक आहेत, लहान मुलं आहेत, ह्या पुरात सामोरं जायला लागते. किंवा आम्हाला त्रास सहन होत नाही. ह्याच्या इथं आपल्या इथं पुनर्वसाचा जो प्रश्न आम्ही मांडलेला तो कोणी म्हणजे मनावर घेतला नाही. कारण 2019ला जो मोठा पूर आला त्यामुळं सगळ्यांच्या पूर्ण हालोंडी गाव पाण्याखाली गेलेला आहे 100%. त्यामुळं आपल्याला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला पुनर्वसन हे मनावर घेतलं पाहिजे आणि प्रशासनानं हे जे आम्हाला सहकार्य केले, दखल घेतली पाहिजे. आणि हे दरवर्षी आम्ही जे पुरात आम्ही जे सण करू शकत नाही, कारण आम्हाला इतका हाल होते, कारण पूर्ण जे दोन म्हणजे एक वर्ष म्हणजे एक महिन्यानं आपल्याला घरातून म्हणजे बाहेर पडावं लागते. कारण ज्यावेळी घरात परत येईल त्यानंतर ओके सर.